कोंढवा बुद्रुक येथे तालाब मस्जिद समोर असलेल्या गगन अव्हेन्यू इमारतीतील बेक्स अँड केक्स बेकरीमध्ये पहाटे 4:30च्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत 6 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. बेकरीला बाहेर कुलूप असल्याने आतील सर्व कामगारांचा बळी गेल्याची धक्कादायक माहिती पुढे आली असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान या आगीप्रकरणी बेकरी मालकासह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. इर्शाद खान वय 26 वर्ष, शानू अन्सारी वय 22 वर्ष, जाकीर अन्सारी वय 22 वर्ष, फातिम अन्सारी वय 22 वर्ष, जुनेद अन्सारी वय 25 वर्ष, निशान अन्सारी वय 21 वर्ष, सर्व राहणार उत्तर प्रदेश अशी या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 4:30च्या सुमारास अग्निशमन दलाला या ठिकाणी आग लागल्याची वर्दी मिळाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या, रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. त्यावेळी बाहेरून बेकरीला कुलूप होते. यावेळी आतमध्ये कामगार असल्याची माहिती मिळाली, मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. शर्थीचे प्रयत्न करत जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवत बेकरीच्या आत प्रवेश केला, मात्र यामध्ये आतील एकही कामगाराला वाचवण्यात यश आले नाही. सध्या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीत बेकरी पूर्णपणे खाक झाली असून मृत्युमुखी पडलेल्या कामगारांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.